श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळतर्फे जय गणेश पालकत्व योजनेतील 370 विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. शनिवार पेठेतील नवीन मराठी शाळेच्या प्रांगणात हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ट्रस्टचे धोंडूमामा साठे वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर मनीषा सोळंकी, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, मंगेश सूर्यवंशी, पराग वांबुरे, विजय भालेराव यांच्यासह डॉक्टर संजीव डोळे आदी उपस्थित होते. शिबिरात 212 विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी व 246 विद्यार्थ्यांची दंत तपासणी करण्यात आली. डॉक्टर मनीषा सोळंकी म्हणाल्या, मानसिक व शारीरिक आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. आरोग्य चांगले राहिले तर सक्षम नागरिक तयार होऊ शकतात. जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेत सातत्याने विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी होऊन त्यांच्या आरोग्याची काळजी घेत जात आहे. तसेच संस्कार वर्गाच्या माध्यमातून सुजाण नागरिक देखील घडत आहेत. महेश सूर्यवंशी म्हणाले, लहान मुलांचे डोळे, दात यांच्यासह संपूर्ण आरोग्याची तपासणी शिबिरात केली जाते. तसेच या मुलांचे आरोग्यविषयक रेकॉर्ड देखील ठेवले जाते. मुलांनी आहारासोबत व्यायाम देखील करायला हवा. मानसिक तणावाचे व्यवस्थापन कसे करावे हे देखील मुलांना या शिबिरामध्ये सांगण्यात येते, असेही त्यांनी सांगितले. ट्रस्टच्या 185 रुग्णालयांशी टायअप असून याद्वारे रुग्णसेवेचे कार्य सातत्याने सुरू आहे.